80s 90sच्या पोरापोरींचं प्रेम हे खूपच फिल्मी होतं, पण ते फास्ट फॉरवर्ड नाही तर स्लो अँड स्मूथ होतं. तेव्हा सोशल मीडिया चॅटिंग नव्हतं, फोनवरचं तासन तास बोलणं नव्हतं, गिफ्ट म्हणून मोबाईल किंवा महागड्या वस्तू भेट देण्याचा तर संबंधच नव्हता. तेव्हा तो तिला किंवा ती त्याला भेट म्हणून काय द्यायचे, तर गाण्यांच्या कॅसेट्स. या कॅसेट्समध्ये दोन कॅसेट्स हमखास होत्या, त्या म्हणजे हम दिल दे चुके सनम आणि देवदास. या सगळ्या गाण्यांमध्ये एक वेगळी जादू होती आणि ही जादू करणारा जादूगार होता या सिनेमांचा संगीत दिग्दर्शक इस्माईल दरबार. पण हे दोन सिनेमे सोडले तर इस्माईल दरबारची गाणी नंतर मोठी हिट झाल्याचं दिसलं नाही. हम दिल दे चुके सनममध्ये संजय लीला भन्सालीनं इस्माईल दरबारला ब्रेक दिला. देवदास सुद्धा त्यांनी एकत्र केला. त्यानंतर भन्सालीनं अनेक सिनेमे केले, त्यातली गाणी सुद्धा हिट झाली, पण त्यात इस्माईल दरबारचं नाव कुठेच नव्हतं. आता अलीकडेच दरबारनं दिलेल्या एका मुलाखतीत भन्सालीवर काही आरोप केलेत. 100 कोटी दिले तरी मी भन्सालीसोबत काम करणार नाही असं दरबारनं म्हटलंय. आता इस्माईल दरबार आणि संजय लीला भन्साली या दोघांचं नक्की कशामुळं बिनसलं? मोठा ब्रेक देणाऱ्या भन्सालीनंच इस्माईल दरबारच्या करिअरला ब्रेक लावला का? पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.